मंडळी नमस्कार. अण्णांचा शेतमळा, अण्णा पानसरे फार्ममध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज सकाळची लाईट असल्यामुळे आज जांभूळ आणि आंबा दोघांना आहे ना पाणी द्यायचं ठरवलं आहे. हे बघा ना, कशा कुत्र्याने ड्रीपची वाट लावून टाकली पुरी. झाडाजवळ असेल ना तर बरं पडतं जरा. मापून गेले. ती बघा कशी धार पडते ठिबक. त्याच्यामध्ये ना काहीतरी जाऊन बसते. हे बघा, आता झालं चालू आहे ना. कुत्रे आहेत ना, पूर्ण वाट लावून टाकतात हो. आंब्याचं चालू झालंय की नाही काय माहिती, बघावं लागेल. झालंय झालंय चालू. याचं गवत काढायचं आहे हो राहिलेलं, वेळच नाही, काय करावं. बघा ना, आंब्यानी मस्त फुटवा केला आहे होता है ना. हे बघा, हे बघा, आता ह्या आंब्याने किती मस्त फुटवा केला आहे बघा. त्याची छाटणी करावं लागेल. पाणी असं झाडापाशी पडलं पाहिजे हो. हे असं पाणी पडलं ना, थोडा वेळ जरी मोटर चालू झाली अर्धा पाऊण तास तरी सर्व भिजतं मग. हे बघा कुत्र्यांनी कसं केलं, अख्ख्या नळीची वाट लावली बघा, है ना. काय करावं यांना. ड्रीपची वाट लावून टाकली हो. हे बघा ना, पाणी खालीच जाते है ना. बरं मंडळी, नमस्कार, जय जय राम कृष्ण हरी.